नमस्कार, AtoZ Update Atharva creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे की अर्जाची शेवटची तारीख काय आहे, तर आपण पाहूयात. ह्या योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म सुरू आहेत, त्यासाठी वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ह्या योजनेसाठीचं पोर्टल ऑलरेडी तुम्हाला वेळोवेळी सांगण्यात आलेलं आहे, त्यावरती जाऊन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर सगळ्या नियम आणि अटींमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला मेसेज येतो की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे हे सोबतच मिळत आहेत. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना 3000 रुपये मिळत आहे. परंतु ह्या योजनेची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख काय आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठीचे फॉर्म भरणे अजूनही चालू आहे आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत आता त्यांना पैसे देखील यायला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत आणि ज्यांच्या फॉर्ममध्ये त्रुटी आढळलेल्या आहेत तर अशांसाठी आनंदाची बातमी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सप्टेंबरपर्यंत भरता येणार आहे. म्हणजे ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत तर ते सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरू शकतात. म्हणजेच या योजनेसाठीची फॉर्म भरण्याची मुदत वाढलेली आहे आणि ती सप्टेंबर आहे. तर सप्टेंबरपर्यंत राहिलेल्या महिला फॉर्म भरू शकतात आणि जे हे फॉर्म भरणार आहेत त्यांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. त्यामुळे राहिलेल्या सर्व महिलांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. आता ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यांना जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये येत आहेत. आणि ज्या महिला सप्टेंबरमध्ये फॉर्म भरणार आहेत आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत अशा लाभार्थी महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे असे एकूण 4500 रुपये मिळणार आहेत. तर ज्या महिला ह्या योजनेपासून अजूनही वंचित आहेत तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.